श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील लक्ष्मी मार्केट येथील शौचालय कायमचे बंद करण्यात आले आहे.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धारामेश्वरांच्या मंदिराच्या लक्ष्मी मंडईसमोरच महाद्वाराजवळ असलेलं शौचालय बुधवारी कायमस्वरूपी बंद करण्यात आलं. लोखंडी ग्रिल लावून कुलूप ठोकत महापालिकेनं तिथं फलकही उभा केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शौचालय हटवण्याची मागणी अनेक सेवाभावी संस्थांकडनं आणि भक्तांकडनं करण्यात आली होती. कसबा गणपती उद्धव सेनेच्या वतीनं निवेदनं देण्यात आली होती. वीरशैव विजनच्या वतीनं सिद्धारामेश्वर मंदिरात महाआरती करून तर बसव ब्रिगेडनं सह्यांची मोहीम हाती घेऊन शौचालय हटवण्यासाठी आंदोलन केलं होतं. यासह इतर संस्था आणि सिद्धेश्वर भक्तांनीही शौचालय हटेपर्यंत आंदोलन करत राहू अशी भूमिका घेतली होती. आता शौचालय हटवून तो परिसर सुशोभित करून तिथं महापालिकेच्या घनकचरा विभागाचं कार्यालय सुरू करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. या निर्णयाचं राजशेखर बुरकुले, शशिकांत बिराजदार, अमित रोडगे, विजय चोळे यांनी स्वागत करून लवकरात लवकर हा परिसर चकाचक करून महाद्वार दुर्गंधीतून मुक्त करावा असं त्यांनी म्हटलं आहे.